आपल्यासोबत सांगोला विधानसभेचे नवीन आमदार babasaheb deshmukh आहेत. काय सांगाल या विजयामध्ये, हा कुणाला श्रेय द्यायला विजयाचं?
निश्चितपणे मागच्या एक महिन्यापासून या तालुक्यातला आबासाहेबांच्या विचाराचा निष्ठावंत मतदार, कार्यकर्ता, पदाधिकारी आणि त्याचबरोबर ज्या ज्या पक्षाने, ज्या ज्या लोकांनी, संघटनेने पाठिंबा दिला आहे, हा त्यांचा विजय आहे. त्यांनी घेतलेलं कष्ट आहे, त्या सर्व जनतेला हा विजय समर्पित करतो.
राज्यात आघाडीत बिघाडी झाली होती, पवार साहेबांची देखील इथं सभा झाली नाही, तरी देखील मोठा विजय आपला झाला आहे.
निश्चितपणे हा मतदारसंघ परंपरेने स्वर्गीय आबासाहेबांना मानणारा मतदार आहे आणि मतदारसंघ आहे. या तालुक्याची सेवा स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्ष केली. इथल्या तीन तीन चार चार पिढ्यांवरती ते संस्कार आहेत आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा हा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी सर्वांनी कष्ट घेतलेला आहे. निश्चितपणे चांगलं यश मिळालेलं आहे, सर्वांना आनंद आहे.
अनिकेत भैयांचा पण यामध्ये खूप मोठा वाटा आहे, काय त्यांच्यासाठी सांगाल?
निश्चितपणे मागच्या वेळेसचे उमेदवार होते आणि त्यांनी मोठं मन करून त्यांनी एक मोठा त्याग केलेला आहे. निश्चितपणे भविष्यकाळात त्यांना एक सन्मानजनक वागणूक आपल्याकडून दिली जाईल आणि त्यांनी केलेल्या त्यागाचं कुठंतरी भविष्यात फलित होईल, एवढंच मी आपल्याला सांगू शकतो.
राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार कुठेतरी पाठीमागं जाताना दिसतंय, आपण काय पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
हा उमेदवारीचा निर्णय हा केडर बेस पार्टी असल्या कारणाने केडरने हा निर्णय घेतला होता आणि भविष्यकाळात कशी पावलं टाकायची त्याचा सुद्धा निर्णय केडरला विचारून आणि वरिष्ठ नेत्यांना विचारून घेतला जाईल.
डॉक्टर babasaheb deshmukh यांचा, लाल बावट्याचा.
मुंबई सांगोला.